मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखळुनी पडती तरीही झाड सारखे झडते का? भोगावे लागतेच सकळा जे येते ते वाट्याला. गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघून जाळ, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरणी एकसारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? रोज नभाचे रंग बदलती, घन दाटून येतात तरी. निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. आस अवसेला पाहुनी पौर्णिमा नभात रुसुनी बसते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? सुखदुःखाची ऊन सावली जाते येते जाते, राग नको. संकटास लीलया भिडारे, आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखळुनी पडती तरीही झाड सारखे झडते का? झाड सारखे झडते का? यासारखा.